कोल्हापूर व SANGLI जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी शासन जागतिक बँकेकडून घेणार 2240 कोटींचे अर्थसहाय्य, पालकमंत्री सुरेश खाडे यांची माहिती. कोल्हापूर आणि SANGLI जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी महाराष्ट्र शासन जागतिक बँकेकडून 2240 कोटींचे अर्थसहाय्य घेणार असल्याची माहिती SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हा संपूर्ण प्रकल्प 3200 कोटी रुपयांचा असून यामध्ये 30% म्हणजेच 960 कोटी रुपये राज्य शासन उपलब्ध करून देणार आहे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर व SANGLI जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यात पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागात करण्यात येणार आहे. तसेच पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी भौगोलिक माहिती प्रणाली GI सुद्धा उभारण्यात येणार आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी मित्र ही संस्था करणार असून प्रकल्प राबवण्याची जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळावर असणार आहे, असंही पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र शासनानं विशेष विशेष मंत्रिमंडळाची बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये एक महत्त्वाचा निर्णय केला. कोल्हापूर व SANGLI जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी 2240 कोटी रुपये ह्या जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य मिळणार हे डिक्लेअर केलं. या प्रकल्पात 3200 कोटी रुपयाचा असून 30% म्हणजे 960 कोटी रुपये राज्य शासन त्यात उपलब्ध करून देणार, 30% म्हणल्याप्रमाणे. या प्रकल्पामुळे कोल्हापूर SANGLI जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळ भागांना आपल्याला वापरता येईल. त्यामुळे आपल्याला दुष्काळ भाग बराच कंट्रोलमध्ये आणता येईल. या दृष्टिकोनातून हा प्रकल्प आपण राबवतोय. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी GIS औद्योगिक माहिती प्रणाली प्रत्येक ठिकाणी उभारण्यात येईल, त्यासाठी पण खर्च केला आहे. या प्रकल्पाची अंमलबजावणी ही राबवण्यासाठी जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे दिलेली आहे. हा निर्णय परवाच्या कॅबिनेट झाला. SANGLI जिल्ह्यात मिरज तालुक्यात 7 धडक योजना सिंचन योजनेचा समावेश म्हैसाळ उपसा सिंचनमध्ये करायचा हा कितीतरी वर्षापासून लोकांची मागणी होती. कारण एका गावामध्ये अर्ध गाव पाणी म्हैसाळचं पिते आणि अर्ध गाव पाणी पिऊ शकत नाही, कारण धडक योजनेमध्ये आल्यामुळं. त्यामुळे बाजूला पाणी गेलं तर त्या दुसऱ्या शेताला पाणी मिळत नाहीये. तर त्या दृष्टिकोनातून धडक योजनेतलं पाणी आम्हाला मिळावं यासाठी शेतकऱ्यांनी मोठे 15-10 वर्ष प्रयत्न करत होते. तर त्याचाही निर्णय आज शासनाने केला. त्यामध्ये म्हैसाळ असेल, नरवाड असेल, बेडग असेल, बोलवाड असेल, टाकळे असेल, मालगाव असेल आणि वड्डी असेल, ह्या टोटल ह्या 7 गावाच्या धडक योजनेचा आज उठाव केला आणि त्याला म्हैसाळच्या अंडर कक्षेमध्ये घेतलं गेलं. त्यामध्ये 2770 हेक्टर शेती हे ओलीखाली येणार आहे, हे आपल्याला सांगायला मला खूप अभिमान वाटतो.
पोलीस पाटलांची एक खूप मागणी होती की पोलीस पाटील आहोत आम्ही, गावची जिम्मेदारी आम्ही करतो, सगळं करतो, पण आमचा पगार 6,000 रुपयाचा आमचा पगार वाढवावा. तर शासनाने त्यांचा पगार 15,000 रुपये केला, त्याचे निर्णय त्या शासनाने घेतला. आशा सेविकांना राज्य शासनाकडून 5,000 रुपये मानधनाची वाढ त्यांची आपण त्यांना वाढ केली, तर त्या पद्धतीनं 2023 पासून ती देण्यात येईल. ती वाढ इफेक्ट फ्रॉम 2023 तेव्हापासून ती देता येईल.
आमच्या सोमेश्वर मंदिराला ब वर्ग क्षेत्रात समावेश करून 2 कोटी निधी दिल्याबद्दल भाऊचा खटाव गावच्या वतीनं मी आभार मानतो. परत भाऊने एक 3 कोटीचा पुढचा आणि शब्द दिलेला आहे, जे निवडणुका झाल्यावर आणि 3 कोटी देतो म्हणून सांगितलेलं आहे आपल्याला, 5 कोटी रुपये देतो म्हणून सांगितलं, 2 कोटी आता दिलेले.
पाटलांची मानधनवाढीची मागणी होती, ती मागणी माननीय मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavisजी व अजितदादा यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं ते आमच्या मागण्या पूर्ण केल्या, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद. आणि आमच्या बऱ्याच समस्या आमच्या मानधन पेंडिंग व्हायचे त्यावेळेला आम्हाला भाऊ मदत करायचे बरेच, आणि भाऊ इथून पुढे आम्हाला मदत करतील अशी आशा करतो आणि आमच्या राहिलेल्या मागण्याही पुढच्या काळात ही सरकार पूर्ण करेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
Bureau report, SBN Marathi, Sangli.